नमस्कार मंडळी, मी वैभव देशपांडे आणि तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या लाडक्या Deshpande Academy या यूट्यूब चॅनलवर. आज आपण नागपूर पोलीस भरतीचा अपेक्षित cut-off बघणार आहोत. परंतु त्याआधी जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका व बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे सर्वप्रथम आमचे व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचतील. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. जर आपल्याला रेग्युलर गव्हर्नमेंट जॉब अपडेट पाहिजे असतील तर माझा अठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी एकोणसाठ सदोतीस हा नंबर Deshpande Academy या नावाने सेव्ह करा व मला व्हॉट्सॲपवर हाय करा. तुम्हाला स्टेटसवर रेग्युलर गव्हर्नमेंट जॉब अपडेट. विद्यार्थी मित्रांनो, अपेक्षित cut-off काढण्यापूर्वी काही बेसिक माहिती जाणून घेऊयात. नागपूर शहर पोलीस शिपाईच्या एकूण जागा आहेत तीनशे सत्तेचाळीस आणि आलेले अर्ज असतील बत्तीस हजाराच्या जवळपास. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला एका जागेसाठी तब्बल ब्याण्णव लोकांना लढायचे आहे. तुमचा असा स्पर्धेचा रेशो असेल. आता आपण बघूयात कॅटेगरी वाईज जागांची विभागणी कशा प्रकारे केलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, जनरलच्या एकशे एकोणसत्तर जागा आहेत, एस सी बी सीच्या अडोतीस, ओ बी सीच्या सतरा, ई डब्ल्यू एसच्या अडोतीस, एस सीच्या एकोणावीस, एस टीच्या अठरा, व्ही जेच्या आठ, एन टी बी सीच्या सात, एन टी सीच्या अकरा, एन टी डीच्या एकवीस, एस बी सीच्या एक. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, नागपूर शहरात तीनशे सत्तेचाळीस जागा आहेत. वरील माहितीचा आढावा घेऊन आता आपण बघूयात अपेक्षित cut-off का असेल. तर विद्यार्थी मित्रांनो, नागपूर शहरात जनरल कॅटेगरीच्या भरपूर जागा आहेत, त्यामुळे जनरल कॅटेगरीचा cut-off हा हाय लागण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, जनरल कॅटेगरीचा cut-off असेल एकशे छत्तीस ते एकशे चाळीस मार्काच्या दरम्यान असेल. त्यानंतर एस सी बी सीचा cut-off असेल एकशे चौतीस ते एकशे छत्तीसच्या दरम्यान. त्यानंतर पुढील कॅटेगरी ओ बी सीचा cut-off असेल एकशे तीस ते एकशे चौतीस मार्काच्या मध्ये. त्यानंतर ई डब्ल्यू एसचा cut-off असेल मित्रांनो एकशे सव्वीस ते एकशे तीस मार्काच्या मध्ये. त्यानंतर पुढील कॅटेगरी एस सीचा cut-off असेल विद्यार्थी मित्रांनो एकशे अठ्ठावीस ते एकशे बत्तीस मार्काच्या मध्ये. त्यानंतर पुढे एस टीचा cut-off असेल विद्यार्थी मित्रांनो एकशे चोवीस ते एकशे अठ्ठावीस मार्काच्या दरम्यान. तर विद्यार्थी मित्रांनो, मी तुमच्या मागणीच्या अग्रस्थाव हा कॉलम घेतला आहे. V J N T B C डीचा cut-off आणि एस बी सीचा cut-off हा एकशे तीस ते एकशे छत्तीस मार्काच्या दरम्यान लागेल विद्यार्थी मित्रांनो. तर अशा प्रकारे हा cut-off असेल अपेक्षित आपला. अशाच प्रमाणे पोलीस भरती व इतर सरळ सेवा परीक्षेबद्दल आपल्याला अपडेट पाहिजे असतील तर आपल्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata, bye bye, see you, जय हिंद, जय महाराष्ट्र.